तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे गणपती बाप्पा आपलं मंडळासाठी आपण तीन म्हणजे हे केलेले आहेत लोगो, तर ते तिन्ही पण पी एल पी डायरेक्ट तुम्हाला मी दिलेले आहेत. तर काही विषय नाही, तर कशा ओपन करायचं आहे सगळं मी सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचं, सर्वांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जे काही पी एल पी फाईल आहेत आपल्या, तर त्याला एक पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि मित्रांनो, सर्वांनी काय करायचं आहे, लोगो बनवून ठेवायचे आहेत, कारण आपण आज संध्याकाळून सहा वाजून पाच मिनिटाला एक गणपती बाप्पा मंडळावरती एक व्हिडिओ एडिट करणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्हाला तीन पी एल पी फाईल मी दिलेली आहेत, कोणता पण तुम्हाला जे तुमच्या आवडला तुम्हाला, तर ते तुम्ही काय करायचं, तुमचं मंडळाचं जे काही एडिट करून ठेवायचं आहे आणि संध्याकाळून आपण लगेच कॅपकटवरून एडिट करणार आहे. कॅपकट नसेल तर टेलिग्रामला आपण दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी आजच टेलिग्रामला काल दिलेलं आहे आणि ते पण न्यू व्हर्जनचं आहे, त्यात तुम्हाला नो इंटर पण कनेक्शन येणार नाही, त्यामुळे तुम्ही ते घेऊन ठेवा आणि लोगो पण बनवून ठेवा. लगेच संध्याकाळून आपण एकदम खतरनाक असा टॉप लेवलमध्ये मंडळाचा स्पेशल व्हिडिओ आणणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ मला टाकावा लागले टाकावा लागलेला आहे. तर काही विषय नाही, तर आजचे जे काही लोगो आहेत ते तुम्ही बघून घ्या सर्वात आधी. बघले मित्रांनो लोगो, तर मित्रांनो लोगो कसे वाटले मला नक्कीच कमेंटमध्ये मग सांगून जायचं आहे. आणि व्हिडिओ जराशी जरी तुम्हाला लोगो आवडले असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून टाका. चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्तमध्ये रील्स एडिटिंग किंवा बॅनर एडिटिंगचे आणि सर्व जे काही ट्युटोरियल तुम्हाला देत असतो मी, ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर काय विषय नाही मित्रांनो, कसं ओपन करायचं आहे, कसं एडिट करायचं आहे, काय करायचं आहे विषय सगळं जे काही डिटेलमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलीची एक मी लिंक दिली असेल, ते तिथून काय करायचं आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर मी दाखवतो तुम्हाला तुम्ही कुठेशी जाणार आहात. तर त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही अशा प्रकारे तशी येऊ येऊ शकता. म्हणजे आता आपण हर बारला जसा पासवर्ड देतो तर आपण तसा पासवर्ड आपण या म्हणजे व्हिडिओला दिलेला नाही, तर या व्हिडिओला आपण जे काही जीप फाईल आहे त्या जीप फाईलला पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. तर सर्वात आधी बघू शकता अशा प्रकारे येणार आहे तुम्हाला जीप फाईल. तर इथून काय करायचं आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. ही जी की जीप फाईल आहे आपली, इथं डाउनलोडला चालू होणार आहे. तर बघू शकता थोडंसं वेट करा, कारण नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक केलं नसेल तर त्याला लाईक करून टाका. कमेंट केली नसेल तर एखादी अशी छान गणपती बाप्पा स्पेशलसाठी आपल्या गणपती बाप्पासाठी तरी एक कमेंट करून टाका मित्रांनो. तर काय विषय नाही, बघू शकता इथं आपलं डाउनलोडला सुरू झालेलं आहे वरती. तर इथून काय करायचं आहे, सारखे जे काही डाउनलोड होऊ द्यायचं आहे. तर हे बघू शकता हे अशा प्रकारे डाउनलोड झाल्यानंतर काय करायचं आहे, ते इथून काय करायचं आहे, तशी तीन ठिपके दिसतील का कोपऱ्यात, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, शेअरवरती क्लिक करायचं आहे. शेअरवरती क्लिक केल्यानंतर आता इथून काय करायचं आहे, झेड आर्चिवमध्ये आपल्याला हे फाईल घेऊन जायची आहे, जी फाईल. तर इथं बघू शकता यावरती क्लिक केल्यानंतर इथं तीन पी एल पी फाईल आपल्याला आली आले आहेत, पण इथं कुलूप आहे, तर त्याला आपल्याला लागणार आहे पासवर्ड. तर इथून काय करायचं आहे, हे जे काही गणपती बाप्पा मंडळ लोगो आहे ते येतो याचं फोल्डरमध्ये, या फोल्डरला इथून कॉपी मारायचं. इथून कॉपी मारल्यानंतर काय करायचं आहे, हे तुम्हाला पी एल पी फाईल कोणत्या फोल्डरमध्ये ठेवायचं आहे ते सर्वात आधी तुम्ही हे करायचं आहे. तर मी इथून काय करतो, ही पी एल पी फाईल काय करतो आपल्या जे जी बी व्हॉट्सअपच्या फोल्डरमध्ये टाकून देतो. तर मी काय करतो आहे, जी बी व्हॉट्सअपच्या फोल्डरमध्ये आलेला आहो. तर आता इथं खालती कोपऱ्यात तुम्हाला पेस्टचं ऑप्शन दिसत असेल तर बघू शकता, मोठ्या शिंग नाही तर आपलं हे इथं बघू शकता एका कोणत्यात, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आता आपल्याला पासवर्ड मागणार आहे. तर आता इथं आपल्याला पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिसणार आहे, त्यामुळे तुम्ही एवढं कुठेही न क्लिक करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर इथं काय करतो मी पासवर्ड टाकून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो. तर मित्रांनो बघू शकता आपण इथं आता पासवर्ड टाकलेला आहे. तर आता काय करायचं, त्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आता आपल्या तिन्ही पण पी एल पी फाईली ओपन झालेल्या आहेत, बघू शकता गणपती बाप्पाच्या. तर अशा प्रकारे एवढं काम झाल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून बॅक यायचं आहे आणि जे काही पिक्सल ॲप आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. हे जर तुमच्याकडे पिक्सल ॲप नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला दिलेलं आहे, ते पण हे पूर्व पूर्व व्हर्जन आहे, याच्यात तुम्हाला काही अडचण येणार नाही. फॉन्ट यूज करण्यात, बॅनर फिनर काही विषय येणार नाही, एकदम खतरनाक पिक्सल ॲप आहे पूर्व व्हर्जनचं, जे मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, या ओ एरोवरती क्लिक करायचं आहे इथं आणि जे काही टेक्स्ट आहे ते सगळे सर्वात आधी डिलीट मारायचे. डिलीट मारल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं वरती तीन ठिपके दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं, ओपन पी एल पी फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे की तुमच्या आधी जे काही पी एल पी फाईल केली असतील तर ते इथं येणार आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, पी एल पी फाईल ॲड करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, पी एल पी फाईलचं एक ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपलं जे काही गणपती बाप्पाचे तुम्ही जिथं पेस्ट केली होती म्हणजे आपलं फोल्डर, तर त्या फोल्डरमध्ये घुसायचं आहे. तर इथून काय करतो मी डायरेक्ट आपलं इथंच आहे फोल्डर, तर मी बघून घेतो. तर तर बघू शकता इथं बघू शकता गणपती बाप्पा मंडळ लोगो, त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तीन पण पी एल पी फाईल आपली आलेली आहेत. सर्वात आधी काय करता, पी एल पी फाईल वनवरती क्लिक करून आणि इथून ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे, कारण ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एडिट करणं येणार नाही. त्यामुळे काय करायचं, ओपन ॲडवरती क्लिक करायचं आहे. ओपन अँड ॲडवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, इथून ओके करून घ्या आणि इथून काय करायचं आहे, अशा प्रकारे बॅक यायचं आहे. बघू शकता एकदम खतरनाक एच डी क्वालिटी मित्र मित्रांनो, काय नाही विषय. तर अशा प्रकारे ह्या पहिली पी एल पी फाईल झालेली आहे. तर अशाच प्रकारे दुसरी पण P L P file add करायची आहे. थ्री लाईनवर क्लिक करून open and P L P फाईलवरती click करायचं आहे. इथून पी एल पी फाईलवरती क्लिक करून आता जे काही आपली दुसरी पी एल पी फाईल आहे ते पण तुम्हाला मी इथून ॲड करून दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे जी की दुसरी पी एल पी फाईल आहे ते पण तुम्हाला अशा प्रकारे मी दिलेली आहे. तर त्यानंतर जे काही तिसरी पी एल पी फाईल आहे ते पण आपण काय करायचं अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे. नंतर मी अशा प्रकारे काय करतो, तिसरी पी एल पी फाईल आहे ते आपली ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे काय करायचं, याच्यात जायचं आहे, जे काही तिसरी पी एल पी फाईल आहे त्यावरती क्लिक करून ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं. तर बघू शकता एकदम खतरनाक आपली तिसरी पण पी एल पी फाईल आहे. तर आता याच्यात एडिट करायचं असेल तर कसं करायचं आहे तुम्हाला सांगतो. सर्वात आधी काय करायचं आहे, जे बालाजी आहे की नाही तिथं तिथं काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मंडळाचं नाव लिहायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, एरोवरती क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात आधी काय करायचं, एकदम वरची जे काही टेक्स्ट आहे त्यावर एक अनलॉक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता कुलूप दिसत असेल ते अनलॉक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट टेक्स्टमध्ये जायचं. एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथं काय करायचं, तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे आणि इथून जे काय तुम्ही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबर असाल तर यूट्यूबचे नाव किंवा इंस्टाग्रामचं नाव देऊन ओकेवरती क्लिक करून टाकेल, म्हणजे लोकांना पता लागावा की हे आपण लोगो केलेला आहे एकदम खतरनाक. अशा प्रकारे काय करायचं, हे पण एडिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता दुसरी जे काही लेअर आहे त्यावरती की त्याला अनलॉक करून घ्यायचं आहे आणि जे काही त्यावरती इथं खालती क्लिक करायचं आहे, इथून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथून काय करायचं, तुम्ही तुमच्या गावाचं नाव लिहून घ्यायचं आहे. तर इथून तुम्ही कुठला आहात ते नाव इथं लिहून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथून ओके करून घ्यायचं आहे आणि इथून डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण इथून लॉक करून घ्यायचं आहे. आता आता काय करायचं आहे, इथं जे काय आता एकदम म्हणजे एक दोन तीन चार नंबरचे जे काय लेअर आहेत त्याला अनलॉक करून घ्यायचं आहे. इथून आता इथून बघू शकता, आता अनलॉक केल्यानंतर डबल एडिटमध्ये यायचं आहे. तर इथून आता बालाजी नाव आहे तर तुम्ही तुमचं नाव म्हणजे तुमच्या मंडळाचं नाव इथून लिहून घ्यायचं आहे. तर मी इथं काय करतो, अशा प्रकारे एक नाव टाकून घेऊ. तर सर्वात आधी काय करावं लागेल, इथून एक बहुतेक स्पेस द्यावा लागेल आणि इथे एक ए टाकावं लागेल. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो बघा मी कसं करायचं करत आहे. तर सगळ्यात आधी थोडंसं वेट करा फक्त तुम्ही. तर सॉरी, आपलं इथं बहुतेक स्पेस केलेलं आहे. हे ए ए आय आहे की नाही, हे केच्या आधी आपल्याला टाकावं लागेल, कारण आपला विनंती इकून द्यायची आहे. तर आपल्याला इथं टाकावं लागेल आय. आता बघू शकता किरण नाव आपलं जमलेलं आहे. तर इथून एक काना इथला आपल्याला कट करावं लागेल. हे कट करल्यानंतर काना कट होऊन जाणार, बघू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला मी सांगतो, समजा आता काय करायचं आहे, आता तुम्ही इथं किरण नाव लिहिल्या तर लिहिला समजा अशा प्रकारे येऊ शकते. म्हणजे नचा आपल्याला एक आकडा म्हणजे अशी रेघ दिसणार नाही, त्याला ते रेघ वापरण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथं ए टाकावं लागेल. तर अशा प्रकारे ए टाकावं लागेल किंवा इंडियन फाउंड कन्व्हर्टरमधून तुम्ही तिथून युनिकोड काढून आणून पेस्ट केला तर डायरेक्ट होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे काय करायचं, तुम्ही सगळे तिन्ही पण हे गुरु म्हणजे काय आपले लोगो आहेत ते एडिट करून घ्या आणि मग वाट बघा संध्याकाळून सहा वाजेपर्यंत. सहा वाजता आपला एकदम खतरनाक टॉप लेवलमध्ये एडिट येणार आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर आता करून घ्या. मग आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं मित्रांनो. तिन्ही पण आता तुम्ही इथून निवांतपणाने एडिट करून ठेवा सहा वाजेपर्यंत आणि सहा वाजता एकदम खतरनाक व्हिडिओ आपण आणू. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काही आधीचे व्हिडिओ आहेत ते बघू शकता आणि जे काही गणपती बाप्पाची सिरीज चालू केलेली आहे आपण, तर त्या सिरीजमध्ये आपण गणपती बाप्पाचे जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्येच आपण हे पण व्हिडिओ ॲड करणार आहे. तर बाकी मग काही विषय नाही, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.